राहुरी शहरातील शुक्लेश्वर चौक येथे चार जुलै रोजी रात्रीच्या दरम्यान दुकान बंद करून घरी निघालेल्या व्यापाऱ्याची सव्वा ते दीड लाख रुपये रोख रक्कम असलेली बॅग अज्ञात भामट्याने चोरून नेल्याची घटना उघडकीस आली. या घटनेमुळे शहरात प्रचंड खळबळ उडाली. अणु दिलीप दरक यांचे राहुरी शहरातील शुक्लेश्वर चौक येथे राधा सेल्स कॉर्पोरेशन नावाचे स्टीलचे दुकान आहे. अनुप दरक हे नेहमीप्रमाणे चार जुलै रोजी रात्री साडेआठ वाजता आपले दुकान बंद करून घरी निघाले होते. त्यावेळी त्यांच्याकडील एका बॅगेत सव्वा ते दीड लाख रुपये रोख रक्कम होती. अनुप दरक यांनी दुकानचे शटर बंद करून रोख रक्कम असलेली बॅग दुकानच्या एका साईडला पायरीवर ठेवली आणि शटरचे एका साईडचे कुलूप लावून दुसऱ्या साईडचे कुलूप लावत असताना अज्ञात भामट्यांनी पायरीवर ठेवलेली रोख रक्कम असलेली बॅग घेऊन धूम ठोकली. अनुप दरक यांनी कुलूप लावून बॅगकडे पाहिले असता पायरीवरील बॅग गायब झाल्याचे दिसले. त्यांनी आजूबाजूला बॅगचा शोध घेतला, मात्र बॅग मिळून आली नाही. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते, हवालदार विजय नवले, प्रवीण आहिरे आदी पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेऊन आरोपींचा शोध घेतला, मात्र पोलीस पथकाला अपयश आले. या घटनेबाबत रात्री उशिरापर्यंत राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस पथकाकडून सुरू आहे. वर्दळीच्या ठिकाणी चोरी झाल्याने शहरातील व्यापारी व सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.